तुम्ही बघत आहात Janmat_Marathi,
आज आपल्यावरती काळ येऊन ठेपलाय. मग शेतकरी असो, वारकरी असो, नोकरदार असो, सगळ्यांवरती ह्या काळाची उडी पडायला झेप घेतीये. आणि अशा वेळेला शिवसेनेचे नेते आदरणीय SanjayRaut साहेब यांना आपण सगळ्यांच्या आपण सगळ्यांना साक्षी आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मध्यंतरी राऊत साहेबांना जेलमध्ये टाकायचा प्रयत्न केला, दोन तीन महिने जेलमध्ये ठेवायचा प्रयत्न केला, पण निडर वंदनीय हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत, त्यांच्या कुशीत तयार झालेले SanjayRaut हे कुठेही डगमगले नाही. निडरपणे त्या सर्व मोदी शहांच्या त्या याला सामोरे गेले आणि बाहेर आल्यानंतर पुन्हा हे काम जे सुरू केलंय, हा परमेश्वर पांडुरंग हा आदरणीय राऊत साहेबांच्या बरोबर आहे. बबन महाराज असतील किंवा मोठे बाबा असतील, यांच्या कृपा आशीर्वादाने हा सर्व संप्रदाय आमच्या बरोबर आहे, राऊत साहेबांच्या बरोबर आहे. त्यामुळे कुठलीही भीती नाही, कुठलाही डर नाही. मी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला एवढंच फक्त विनंती करतो की या सर्व संप्रदायांना एकत्र येऊन आपल्याला ही जी काही हुकुमशाही, ठोकशाही, ही जी काही लोकाधिकारशाही माजली आहे, तिचा काटा काढावा लागेल, तिचा बदला घ्यावा लागेल. त्यासाठी एक संघ व्हावा लागेल, एक संघ राहावा लागेल. आपण सर्वजण एक संघ राहाल एवढी इच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय बुवाजी बाबा.
जबाबदारी न्याय हक्काची.